नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण रानभाजीच्या स्वादिष्ट अशा भाकरी बनवतोय. त्यासाठी आपण इथे शेतातून आणलेली ताजी ताजी फांजीची भाजी आहे आणि रानभेंडीचे ही पानं आहेत. हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे, निवडून घ्यायचे. या भाजी उकडायसाठी आपण कढईमध्ये पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. त्यामध्ये ह्या दोन्ही भाज्यांचे पानं उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर आपण चाळणीवर निथळायला ठेवू. ह्या भाजीच्या भाकरी खूप स्वादिष्ट लागतात. ज्वारीच्या भाकरी नसेल आवडत तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये ह्या भाजीची केलेली पेस्ट घालायची किंवा मग बारीक कापून घेतलेली पाने घालायची. मेथीच्या भाजीचे पराठे बनवतो तसे याचे बनवायचे. त्यासोबत बनवायचा हिरव्या मिरचीचा ठेचा. आता पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाने घालायची. दोन्ही भाज्या वेगवेगळ्या उकडून घ्यायच्या. आपण भाकरी बनवायसाठी उकडून घेणार आहोत. तुम्हाला पराठे बनवायचे असतील तर तुम्ही बारीक कापून त्यामध्ये मिक्स करू शकता. फांजीच्या भाजीचे आपण बरेच प्रकार बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तसेच आपल्याला झुणकासुद्धा बनवायचा आहे फांजीच्या भाजीचा. त्यासाठी आपण इथे तुरीची डाळ भिजत घातलेली होती. तुम्ही चणा डाळसुद्धा घेऊ शकता. भेंडीची पानं उकडून झालेली आहेत, ती चाळणीवर काढून घ्यायची आणि दुसरं पाणी तापवलेलं आहे, त्यामध्ये फांजीच्या भाजीची पानं घालायची. आता ही सुद्धा वाफवून झाल्यानंतर आपण त्या चाळणीवरती काढून घेणार आहोत. अशा प्रकारे ह्या दोन्ही भाज्या आपण चाळणीवर निथळत ठेवलेल्या आहेत. आता थंड झाल्यानंतर आपण त्याची अशी पेस्ट करून घेणार आहोत. ही झाली फांजीच्या भाजीची पेस्ट आणि ही दुसऱ्या भांड्यातली रानभेंडीच्या पानाची पेस्ट आहे. त्या दोन्ही भाजीच्या पेस्ट तयार आहेत. आता आपल्याला घ्यायचं ज्वारीचं पीठ आणि त्यामध्ये हे दोन भागांमध्ये एक एक पेस्ट घालायची आणि त्यापासून भाकरी बनवायच्या. अगदी गरमागरम खमंग अशा भाकरी तयार होतात. आता इथे ज्वारीच्या पिठाचे दोन भाग केलेले आहेत. एका भागामध्ये फांजीच्या भाजीची केलेली पेस्ट टाकायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे पीठ चांगलं चुरून घ्यायचं आणि याची हातावर भाकरी थापायची. तुम्हाला हवं तर तुम्ही पोळपाटावर थापून घेऊ शकता. पीठ छान चिकट होतं. पीठ छान चुरून झालेलं आहे. आता याची आपण बनवूया भाकरी. हाताला पाणी लावायचं आणि पातळ अशी भाकरी थापून घ्यायची. आपला तवासुद्धा तापलेला आहे, त्यावर ही भाकरी टाकायची. आता एका बाजूने झालेली आहे, दुसरी बाजू तशीच खमंग होऊ द्यायची. दुसरी बाजूसुद्धा तव्यावर छान शेकून झालेली आहे. आता आपण गॅसवर छान खरपूस भाजून घेऊ. अशा प्रकारे झाली ही फांजीची भाकरी तयार. बघू शकता ही भाकर तोडलेली आहे. आता अर्धा भाग बघा तुम्ही, याचा पोपळासुद्धा छान निघालेला आहे आणि छान खमंग झालेली आहे गरमागरम भाकरी आणि हा खलबत्त्यात ठेचलेला हिरव्या मिरचीचा ठेचा. असा हा रानमेवा आहे. बघून गावाकडची आठवण झाली. अशीच आपण रानभेंडीच्या पानाची सुद्धा भाकरी बनवलेली आहे, ती सुद्धा तयार झालेली आहे.
ह्या दोन प्रकारच्या भाजीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. गरमागरम भाकरी आणि त्यावर हा हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा. एका भाकरीसोबत आपण तोंडी लावण्यासाठी कैरीचे ताजे लोणचे ठेवले आणि दुसऱ्या भाकरीसोबत आपण राई आवळ्याचे लोणचे तोंडी लावण्यासाठी ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या झणझणीत अशा खरड्यासोबत भाजीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.